सुरुवातीलाच बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी एक एप्रिलला मुंबईत त्यांचा दौरा आहे, मुंबईत येणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान मोदी मुंबईत येणार आहेत. R B I at ninety या सोहळ्याचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत येत आहेत. एक एप्रिलला त्यांचा हा मुंबई दौरा आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा त्यांचा दौरा आहे, त्यामुळे या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. रिझर्व्ह बँकेच्या एका कार्यक्रमासाठी ते मुंबईत येत आहेत, मात्र लोकसभा निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, पंतप्रधान नरेंद्र मोदी एक एप्रिलला मुंबईत त्यांचा दौरा आहे, मुंबईत येत आहेत.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. एक एप्रिल रोजी म्हणजे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबईचा दौरा आहे. उद्या रिझर्व्ह बँक ऑफ India चा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत आणि आरबीआय ॲट नाईन्टी या सोहळ्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि सकाळ सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाला आपण बघितलं तर सुरुवात होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेची निवडणूक येत आहे आणि निवडणूक आता बिगुल देखील वाजलेला आहे आणि आपण, आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभेच्या निवडणुकी म्हणजे बिगुल वाजल्यानंतर प-, मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं तर नरेंद्र मोदी कधी ज्या ज्या वेळी मुंबईवरती ज्या ज्या वेळी मुंबईच्या मुंबईला आले आहेत त्या त्या ठिकाणी ते, त्यावेळी त्यांनी काही ना काहीतरी भेट ही मुंबईला दिलेली आहे. आणि आता आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक आणि त्या पार्श्वभूमीवरती उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये आहेत आणि मु-, उद्या मुंबईमध्ये, अ, क-, काय भेट देतात मुंबईला हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं तर आपण, अ, ज्या, अ, म्हणजे भाजपचे नेते आहेत त्या प्रमुख नेत्यांशी देखील, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भेट घेतात का, कारण की आपण बघितलं तर अद्यापही काही जागांवरती तिढा आहे आणि तो तिढा सुटलेला नाहीये आणि त्या जागेचा तिढा पंतप्रधान नरेंद्र मोदी आल्याने सुटतो का हे देखील तेवढं पाहणं गरजेचं आहे. जगदीश,
जी, मात्र मनोज, पंतप्रधानांच्या या दौऱ्याची कशा प्रकारे तयारी केली आहे मुंबईत?
न-, नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर हा आरबीआयचा कार्यक्रम आहे आणि आरबीआयचा कार्यक्रम आपण बघितलं तर सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
जी
आरबीआय नाईन्टी या, अ, सोहळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि यासाठी आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील, अ, तैनात करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर सर्व ठिकाणी साफसफाई देखील करण्यात आलेली आहे आणि जय, अ, जय्यत तयारी ही देखील करण्यात आलेली आहे, कारण की आपण बघितलं तर लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि काही ना काहीतरी भेट ही मुंबईला ते देत असतात आणि आता या दौऱ्यामध्ये काय भेट देतात हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे आणि आपण बघितलं यासाठी महायुतीकडनं मोठी जय्यत तयारी देखील ही करण्यात आलेली आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.